जय जय रघुवीर समर्थ. नवनीरद सम नवनीत प्रिय, नवनीरद सम नवनीत प्रिय, नवल विनोद विहारी राजा राम, नवल विनोद विहारी राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. गोवर्धन धर गोपाल नरक, गोवर्धन धर गोपाल नरक, गोकुल संकट हारी राजा राम, गोकुल संकट हारी राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. दुर्वासोनुत दुर्जन, दुर्वासोनुत दुःख विमोचन, दुर्जन संगम हारी राजा राम, दुर्जन संगम हारी राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. शरणागत दीना चरणी नेई, शरणागत दीना चरणी नेई, करुणा दृष्टी हरी राजा राम करुणा दृष्टी निहारी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम. रे राजा राम चरणी लक्ष लागो रे सीताराम चरणी लक्ष लागो रे. कीर्तन संगे रंगात देह वाहो रे, कीर्तन संगे रंगात देह वाहो रे, बालकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम चरणी लक्ष लागो रे. सारा सार वदविता सद्गुरुराया हो, सारा सार वदविता सद्गुरुराया हो. मंगल नाम जीवन नरहरी पाया हो, मंगल नाम जीवन नरहरी पाया हो, बालकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम चरणी लक्ष लागो रे सीताराम चरणी लक्ष लागो रे. सद्रूप चिन्मय नारायण रूप घ्याऊ हो, सद्रूप चिन्मय नारायण रूप घ्याऊ हो, तन्मय होनी गुण गाऊ हो, बालकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम चरणी लक्ष लागो रे सीताराम चरणी लक्ष लागो रे. राम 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 राजा राम सीताराम राम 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 राजा राम सीताराम राम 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 राजा राम सीताराम राम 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 राजा.
राम सीताराम. राम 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 राजा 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 राम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. देवर्षी नारद स्वामी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ. सावधान मनुजा होई सावधान मनुजा होई सावधान. लाभली दैवे नरतनु दुर्लभ लाभली दैवे करी हरी गुणगान मनुजा कथा पुराणे ऐकता श्रवणी, कथा पुराणे ऐकता श्रवणी, सावध ठेवी कान मनुजा, सावध ठेवी कान मनुजा, होई सावधान मनुजा. दास म्हणे संताशी शरण जा, दास म्हणे संताशी शरण जा, दास म्हणे संताशी शरण जा, सोडून दे अभिमान मनुजा, सोडून ते अभिमान मनुजा होई सावधान, मनुजा होई सावधान, होई सावधान, होई सावधान. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आज श्रावण महिन्यातला शनिवार आणि त्यातही आपल्या हिंदू धर्माप्रमाणे बहीण भावाचं नातं काय असं राखी पौर्णिमेचे औचित्य आज आहे आणि मला इथं सेवा करायची संधी मिळालेली आहे. विषय कोणता घ्यावा असा विचार चालला होता. मग मनात आलं की माझ्या समर्थांनी सांगितलंय, माझ्या पुरतंच कशाला ठेवायचं, सगळ्या लोकांपर्यंत आपण पोहोचावं. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामी जे सज्जनगडचे आपण म्हणतो, तर ते चाफळचे, सज्जनगड त्यांनी मुक्काम केला शिष्य होते. अशा समर्थ राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामींचा हा अभंग आहे बघा. आता समर्थ रामदास स्वामी माहीत नाही असं बहुतेक कोणाला नसावं, पण ज्यांनी वयाच्या लहान वयापासूनच आईला उत्तर काय द्यावं, आई चिंता करतो विश्वाची. लहान नारायण आपल्या आईला उत्तर देतोय, कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसतोय तो लहान बाळ आणि आईला म्हणतो, आई सगळीकडे शोधून येते ह्या बाळाला आणि आई म्हणती, अरे नारायणा माझ्या बाळा कुठे आहेस रे? तेव्हा तो सांगतो, आई मी इथे आहे, या कोनाड्यात बसलोय. आई म्हणतो, अरे तिथे तू काय करतोयस बसून? तेव्हा त्या लहान मुलांनी नारायणाने उत्तर दिलेलं आहे बघा, चिंता करतो विश्वाची. आणि याच समर्थांनी आपल्याला माहिती आहे बालोपासना, जागोजागी हनुमंताची आणि रामाची मूर्ती स्थापन करून दिली. आज शनिवारच आहे, हनुमंताची मंदिरं का स्थापन केली त्यांनी? तरी बलोपासना आहे. त्या काळचा वेळ, त्यावेळी अशी परिस्थिती होती की यवनांचं राज्य होतं, आपली लोकं कळत असून वळत नव्हती अशी होती. काय चाललंय आपल्याच लोकांना कळत नव्हतं. अशा वेळेस समाजामध्ये जागृती करण्याचं महान कार्य आमच्या या संतांनी केलेलं आहे.
आज आपण शिवाजी महाराजांसारखं एक आपल्याला नेतृत्व लाभलंय, पण त्याच्या पाठीमागं त्यांचे गुरु हे समर्थ रामदास स्वामी होते आणि ज्यांनी दिल्लीपासून आज आपली सुटका कशी करून घेतलेली आहे छत्रपती शिवाजींची, तर अकराशे मठांची स्थापना केलेली आहे बरं समर्थांनी. उगीच नाहीये, कुठल्याही मठामध्ये ते मठाधिपती झाले नाहीयेत. मठ स्थापन करायचा, सगळी जबाबदारी त्या लोकांवरती सोपवायची आणि आपण तिथून बाहेर यायचं. एवढंच नाही, आपल्याला माहिती आहे समर्थांचा प्रसिद्ध दासबोध ग्रंथ माहीत असेल आपल्या सगळ्यांना. दासबोध, दासबोधात काय वर्णन केले, कुठल्या क्षेत्रातलं म्हणजे प्रापंचिक आहे, आध्यात्मिक आहे, सगळ्या गोष्टींचं आपल्याला इतकं बारीक वर्णन करून सांगितलेलं आहे. दासबोधासारखं कुठलाच ग्रंथ नसेल की ते एवढं बारीक बारीक समजून. एक ब्रह्मचारी तो सुद्धा आपल्या गर्भावस्थेमध्ये काय काय आपल्या महिलांना जे कळलं नाही ते त्यांनी दाखवू शकतो. दासबोध आपल्याला माहिती आहे, मनाचे श्लोक, मनाच्या श्लोकांचं सुद्धा त्यांनी आणि आत्माराम असे त्यांचे तीन ग्रंथ प्रसिद्ध आहेत. आपल्याला वाटतं मनाचे श्लोक म्हणजे काय, लहानपणी मुलांनी वाचायचे, शाळेमध्ये पाठांतर करायचे, तसं नाहीये बरं. मनाचे श्लोक मनासाठी, आणि आपण आता थोडं पुढे गेले की त्याचा विचार करणार आहोत. पण समर्थांचा विचार करताना आपण या तीन ग्रंथांचा विचार केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. ते समर्थ कसे होते हो, तर आमचे वर्णन करतात, सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा, जय जय रघुवीर समर्थ. शुकासारखं ज्यांचं वैराग्य आणि कवी वाल्मिकींच्या बरोबरी तोडीचं हे व्यक्तिमत्व, म्हणजे एकाच व्यक्तीमध्ये या तीन व्यक्तींचं जे काही सामर्थ्य आहे हे आमच्या समर्थांमध्ये. लहान मुलांपासून ते आमच्यासारख्या वयस्कर व्यक्तींपर्यंत अभ्यास करण्यासारख्या त्यांचे हे ग्रंथ आहेत. आणि आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर काय करायला पाहिजे, आपण जन्माला आलो म्हणजे काय, हे सगळं वर-, वर्णन त्यांनी केलं. आणि या आजच्या अभंगामध्ये ते काय म्हणतात माहिती आहे का, मनुजा होई सावधान.
मनुजा म्हटलंय बरं का, मनुजा होई सावध, नरतनु दुर्लभ लाभली दैव योग, तरी करी हरिगुणगान, कथा श्रवणे ऐकता सावध ठेवी का. दास म्हणे संतांशी शरण जा, सोडून दे अभिमान. आपल्या जीवाचं कल्याण करायचं असेल तर काय काय करायचं असेल ह्या तीनच चरणांमध्ये त्यांनी सांगितलं. आपलं शरीर म्हणजे मन आहे का? तुम्ही कुठे मन दाखवता? कुणी मला हे मन आहे म्हणून दाखवता का? तुम्ही दाखवते हात आहे, हे पाय आहे, तसं मन दाखवतो का? नाही, ते सूक्ष्म आहे, पण ते सगळ्यांवरती नियंत्रण करतं. आणि ही नाडी आमच्या समर्थांनी बरोबर जाणली आणि म्हणून त्यांनी तुम्हाला आम्हाला गोंजारून न सांगता या मनुजाला सांगितलं, या मनाला सांगितलं गोंजारून. पण ते मन कसं आहे माहिती आहे का, एकदा त्यांनी ठरवलं की ते बरोबर करतं आणि चांगलं करतं. हे आमच्या समर्थांना माहिती आहे, म्हणून त्यांनी त्यांना गोंजारून सांगितले. मनाचे दोनशे पाच श्लोकातून त्यांनी उपदेश केलाय आणि या अभंगात ते म्हणतात की आता होई सावधान. आणि समर्थांचा सावधान हा शब्द फार आवडता आहे त्यांचा. तसंच प्रयत्नांना पण त्यांनी खूप महत्त्व दिलेलं आहे. मनुजा त्याला गोंजारून गोंजारून सांगितलं, तू सावध हो. तर कशापासून सावध हो? नरतनु दुर्लभ. आता ही नरतनु आहे, सगळ्यांना लाभली, म्हणजे स्त्री पुरुष असा भेद नाही. आपल्याला मानव जन्म मिळालेला आहे. हा मानव जन्म काय सहजासहजी मिळालाय का? नाही.